सालाबादप्रमाणे यंदाही हिंदवी स्वराज्याचे संस्थापक विश्ववंदनीय क्षत्रिय कुलावतंस राजे शिवछत्रपती यांची जयंती सिन्नर आगारात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, माजी नगराध्यक्ष किरण डगळे, आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी आदींसह मान्यवरांच्या उपस्थितीत राजे शिवछत्रपती यांच्या पुतळ्याचे पूजन करून विविध उपक्रमाने जयंती उत्सव साजरा करण्यात आला. सिन्नर आगारात सालाबादप्रमाणे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांच्या 392व्या जयंतीनिमित्त सुमारे 10 फूट बाय 30 फूट उंचीचे छत्रपतींचे कटआउट सर्वांचे लक्ष वेधणारे ठरत होते. माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, माजी नगराध्यक्ष किरण डगळे, आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी, स्थानक प्रमुख सुरेश दराडे, कार्यशाळा प्रमुख सौरभ रत्नपारखी, वाहतूक निरीक्षक भरत शेळके, सहाय्यक वाहतूक निरीक्षक उद्धव गवळी, देवा सांगळे, शिवसेना तालुका प्रमुख सोमनाथ तुपे, शहर प्रमुख गौरव घरटे, युवासेना तालुका चिटणीस ललित तनपुरे, प्रवीण गडाख आदी मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दया बैरागी, सचिन सांगळे, सचिन धोंडगे, परेश वाघ, निलेश करपे, बबलू चांगले, सुदाम सांगळे, सोमनाथ सानप, गणेश भागवत, नामदेव वारुंगसे, सोपान ओढेकर, श्याम पोरजे, कैलास बर्वे, विलास केदार, संजय काकड, वैष्णवी आंबेकर आदींसह विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवराय यांच्या कार्याबद्दल माहिती दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हाताला झाकत नाही सूर्य कधी कुणाच्या तळहाताला झाकत नाही, हिमालय कधी कुणाच्या बापालाही वाकत नाही. म्हणून खरे बोलतोय की कुणाची अडवायची ताकद नाही. हे ताकद देण्याचे काम तुम्हाला आम्हाला कोणी शिकवले तर छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवले. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छत्ती छत्तींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शिस्त प्रिय व वाणिज्य ते जी जिजाऊंचे पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊ मासाहेबांनी शिवाजी महाराजांना आदेश दिला, राजे घोड्यावर बसा, तलवार हातात घ्या आणि शत्रूंचा निपटा करा. या मा जिजाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आया बहिणींच्या इज्जतीचे लक्झरे वेशीवर टांगले जात, घरात बसून त्यांच्या किंकाळ्या ऐकणे हे मराठ्याच्या अवलादीला शोभत नाही. हा क्रांतिकारक विचार ऐकून शिवाजी महाराजांचे रक्त सळसळले, सहसा तर रक्त उकळले आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करून शांत झाले. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. हिंदवी म्हणजे फक्त हिंदूंचे नाही तर तुमच्या सर्वांचे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि शिवचरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला.
माझे नाव जयदेव राहुल. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज महाराज श्रीमंत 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 श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? कदम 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 महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण नक्षत्रपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित सस्नात सस्पारंगत राजनीती धुरंधर पौर प्रताप पुरंदर क्षत्रिय सुवर्ण समाधीश्वर माल्याधिराज योगीराज महाराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
आज सिन्नर शहरामध्ये विविध ठिकाणी महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात येत आहे. खरंच अभिमान वाटतो या आपण या महाराष्ट्रात जन्म आलो आणि अशा राजाच्याच आज जयंतीला आपण साजरी करतोय. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच ST महामंडळाचे कर्मचारी, अधिकारी वर्ग आणि यांचं खरं अभिनंदन करण्यासारखं आहे की आपल्या राजाचा हा दिवस साजरा करत आहोत. या प्रसंगी जनसेवक राजाभाऊजी वाजे, उदयभाऊजी सांगळे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि आजच्या दिनाच्या सर्व सिन्नरकरांना शुभेच्छा देतो. थांबतो.
आज शिवजयंतीनिमित्त उपस्थित असलेल्या सर्व राप कर्मचारी, तसेच सर्व प्रवासी बंधू यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवजयंतीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये आपल्या आंबेडकर ताईंनी उत्स्फूर्त असं भाषण केलं आणि दोन छोट्या बालकांनी जे भाषण केलं, खरोखर आपलं गर्व करावा असं छोट्या बालकांनी स्वतःच्या कंठापासून ज्या घोषणा दिल्या त्या वाखाणण्याजोग्या आहे. आणि आपल्या ताईनं जे भाषण केलं खरंच स्फूर्तिदायक, प्रेरणादायक. जे आपण शिवजयंती साजरी करतो, खरंच अभिमान वाटला या ताईचा मला का एवढ्या पब्लिकमध्ये. खरं तर कॉलेजचं वय म्हणजे लाजरं बुजरं वय, मुली लाजतात, बाजूला जातात, परंतु आपले विचार परखडपणे समाजासमोर ज्या ताईने मांडले, खरंच शिवजयंतीच्या निमित्त महाराजांना सुद्धा गर्व वाटला पाहिजे का आपल्या महाराष्ट्रात अशी रणरागिणी ताई जन्माला आली आणि आपले विचाराचे परखड मांडले, जिनं स्त्री भ्रूण हत्येवर सुद्धा भाष्य केलं, समाजाच्या वाईट विचारावर भाष्य केलं आणि महाराजांच्या जो गौरवशाली इतिहास त्याच्यावर पण भाष्य केलं. ताई, आम्हाला पण खूप अभिमान आहे तुझा. तुझ्या विचार जे मांडले ते आचरणात आणण्यासारखे विचार तू मांडले, निश्चितपणे समाजासाठी प्रेरणादायक विचार तू मांडले. तुझा सगळं ST डेपोमार्फत आणि सिन्नर नगरीमार्फत तुझे हार्दिक आभार मानतो.
आज 19 फेब्रुवारी शिवजयंती. खरं तर महाराष्ट्राचं कुलदैवत मानणारे आपण सर्व आज आपण आपल्या आगारात इथे जमलात त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते. आणि असं म्हणतात की ह्या दिदीच्या म्हणण्याप्रमाणे आपण जे काही शिवरायांचे विचार आहे, जे काही जयंती किंवा हे साजरं करण्यामागचं एक मुख्य कारण म्हणजे असं की थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच बोध सापडे पहा. ज्या काही जयंत्या किंवा पुण्यतिथ्या आपण साजऱ्या करतो त्यामागे एखादा जरी गुण आपण अंगीकार केला किंवा स्वतः प्रत्यक्ष आचरणात आणला तर खऱ्या अर्थाने आपण ती जयंती साजरा करतो असं होईल. आणि आपण असं म्हणतो की छोटंसं का होईना राज्य असावं, परंतु ते स्वतःचं असावं. आणि स्वराज्य आणि सुराज्य यामध्ये असं आहे की स्वतः स्वतःचं निर्माण केलेलं राज्य म्हणजे स्वराज्य, आणि ते स्वराज्य निर्माण करून ते कशा प्रकारे चालवता येईल ते म्हणजे सुराज्य. आणि याचं उत्तम उदाहरण आपल्याला शिवाजी महाराजांनी दिलं.
सर्वप्रथम महाराजांना त्रिवार मुद्रा आणि माझ्या बहिणीने म्हणजे आंबेकर ताईने जे महाराजांविषयी जे भाषण दिलं ते खूप छान दिलं. तर महाराजांची एक प्रतिमा आहे, ती कोणी सांगेल का? ओळख अशी कुणाला माहिती आहे? तर मोडी लिपीत लिहिलेलं आहे, प्रतिपचंद्र लेखेव, प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदितः, प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदितः, शाह सुनो शिवय शाह मुद्रा भद्राय राजते, अशी ही महाराजांची मुद्रा आहे. तर त्याचा अर्थ सांगतो. प्रतिपदेच्या चंद्राच्या चकोरीप्रमाणे जशी वाढत जाते, चंद्राची चकोर जशी वाढत जाते, तशी जी महाराजांची मुद्रा आहे ती लोकांच्या कल्याणासाठी सोबत आहे.
राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगारात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन 10 वाजेला प्रशासकीय कार्यालयात झालं. त्यानंतर सिन्नर आगारातील सर्व कर्मचारी प्रतिनिधी, महाराष्ट्र एसटी कामगार सेना व शिवसेना सिन्नर शहर यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्याकरता उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो आणि तमाम सिन्नरवासियांना, सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि महाराजांना पुनश्च एकदा त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. जय हिंद.